नमस्कार गाईज, मी अनिशा माने. शुभ गुरुवार, श्री स्वामी समर्थ. मी फर्स्ट टाईमच आज blog शूट करत आहे. काही चुकलं तर समजून घ्या. मी आज गुरुवार आहे, तर आज माझं अकरा गुरुवारचं व्रत चालू आहे. तर मी गुरुवारची पूजा कशी करते ह्याचा मी एक छोटासा blog शूट करत आहे. तुम्हाला आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे मी जे शॉर्ट्स किंवा व्हिडिओ जे टाकेल ते तुम्हाला कळतील. तर बघा, आता मी दररोज गुरुवारी ना घरातलं पटकन सकाळचं लवकर आवरून घरातलं झाडून मग बाहेरचं स्वच्छ झाडून घेते. नंतर ना मग हळद पाणी आणि गोमूत्र यांचं पाण्यात मिक्स करून एक शिंपडून बाहेर शिंपडते आणि त्याच्याने फरशी स्वच्छ पुसून घेते. आठवड्यातून एकदा असं नेहमी करते दर गुरुवारचं. त्यानंतर ना उंबरठ्यावर ना हळदीचं लेपन करते. हळदी अँटीऑक्सिडंट असल्यामुळं आणि अँटीऑक्सिडंट असल्यामुळं त्याच्याने काही आजार वगैरे आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. तसंच मनाला हे छान वाटतं, कारण उंबरठा खूप छान दिसतो आणि प्रसन्न वाटतं असं काही केल्यानंतर ना. आणि घरात पण पॉझिटिव्हिटी वाढते, घरात घर प्रसन्न राहते हळदीचं लेपन केल्यामुळे. त्याच्यामुळे मी दर गुरुवारी उंबरठ्याला हळदीचं लेपन करते. हळद, गोमूत्र आणि थोडंसं पाणी मिक्स करून त्याचं हळदीचं लेपन दर गुरुवारी उंबरठ्यावर करते. त्यानंतर ना त्याच्यावर दोन्ही साईडला स्वस्तिक काढते, मस्त रांगोळी काढते छोटीशी. दर गुरुवारचं आपलं हे छोटंसं, मुलांमुळं जास्त काही करता येत नाही, दोन मुलं असल्यामुळं, तरी त्या हिशोबाने आपलं थोडं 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 चालू असतं काही ना काही करायचं. असंच बघा तुम्ही आता. तर छोटीशी रांगोळी काढून घेते. जास्त काही नाही करता येत, मुलगी छोटी आहे, ती सारखं मध्ये मध्ये करत असते, तरी पण तिला बघून बघून चाललेलं असतं आपलं करायचं. तुम्ही पण नेहमी अशी पूजा करता का? असेल तर मला कमेंट करा आणि माझं काही चुकलं असेल तर तेही मला सांगा, म्हणजे मला दुरुस्त करता येईल आणि मला तसं पूजेमध्ये मला करता येईल काही चेंजेस. मागं गाडी, स्वामीनी मागं गाडीवर खेळत आहे, खूप त्रास देत असते. तिला बघून बघून ते बघा आलीच. मम्मा मला रांगोळी काढायला दे म्हणत होती. तिला बळबळ मी हे करून हे बघा शेवटी रांगोळी छोटीशी आपली काढली आहे.
ॲक्च्युली आज गुरुवार असल्यामुळे स्वामींचा अभिषेक मीच करणार होते, पण माझी मुलगी स्वामीनी हट्ट धरू लागली, रडू लागली, मम्मा मला करायचं आहे, मम्मा मला करायचं आहे. तसं तर ती बोलत नाही, पण खुणा वगैरे करून ना ओरडू लागले, मग रडू लागले, मला करायचं मम्मा हे मला करायचं आहे. शेवटी म्हणलं जाऊ द्या, आपणच लहान मुलांना लहानपणापासून जसं सांगू तसं. आणि तिला स्वामी खूप आवडतं, सारखे स्वामी स्वामी करत असते. बाहेर चल म्हणते सारखी स्वामींच्या मठामध्ये. बघा दोन वर्षाचीच आहे ती, पण किती छान स्वामींचं करते. असंच म्हटलं जाऊ द्या, करू देत. नंतर मग मी स्वामींचा अभिषेक झाल्यानंतर मी पण परत अभिषेक केला, स्वच्छ मूर्तीला पुसून घेतलं. अगोदर हे माझं अकरा गुरुवारचं व्रत चालू आहे, त्याच्यामुळं मी स्वामींची वेगळी मांडणी करते. त्याच्यामध्ये पहिलं सुपारी ठेवून गणपतीची पूजा करून घेतली, तांदूळ वगैरे ठेवून, त्याच्यानंतर हळद कुंकू लावून गणपतीला, नंतर स्वामींना घेतलं. स्वामींना लावायला पुसलं थोडंसं अगोदर, नंतर ना मग स्वामींचं आवडतं गुलाब अत्तर घेतलं, ते मी लावायला लागले का लगेच स्वामी मम्मा मला पण लावायचं, मला पण दे, मग तर तिला पण दिलं. आणि नंतर ना मग मी स्वामींना छोटासा हार आहे माझ्याकडे, तो हार घातला. नंतर ना फळ अष्टगंध लावला अगोदर, नंतर हार घातला, नंतर ना छोटंसं फळ, एक पिवळ्या कलरचं फळ मो मोसंबी मोसंबी ठेवली. नंतर ना आपलं गुरुचरित्र ग्रंथ ठेवला, त्याच्यावर हळदी कुंकू वाहून एक छोटंसं फूल ठेवलं, गणपतीच्या समोर छोटंसं फूल ठेवलं. नंतर मागे माझे देवघर आहे, देवा देव्हाऱ्याच्या फुलांची मांडणी केली. नंतर मग दिवा वगैरे लावून अगरबत्ती धूप धूप लावली आणि मग पूजा पाया पडली. बघा स्वामींचं तरी त्याच्यामध्ये स्वामींचं चाललंयच, मम्मा मी हे करू, मम्मा मी ते करू, सारखं बघून बघून जे पाहिजे ते चाललेलं असतं तिचं, मम्मी मी हे करू, मम्मी मी ते करू, करू लागते. पण.